डे स्टार्ट झाला आहे माझा ॲपलपासून. ॲपल कटिंग अर्धीच कटिंग आहे, बाकी खराब होतं <laughs> त्याच्याने काढून टाकलं. सो गुड मॉर्निंग गाईज. आता वा आता वाजतायत सकाळचे साडेआठ. निघालोय ऑफिसला. जिमचं काय झालं मी तुम्हाला ते कारमध्ये सांगतो. आणि हे पण नवीन आलं आहे, नवीन घेतलं होतं आम्ही मॅटिंग. लागलं त्याचा रिव्ह्यू आजच्या व्हिडिओमध्ये, नाही तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देईल हे नेमकं कसं आहे आणि याचा का म्हणून मागवला मी. ठीक आहे, आता मी हे खातो आणि पटकन निघतो. Hello guys, good morning. आज काही माझं जिमला जाणं झालं नाही आहे बरं का, पण मी ट्राय करणार की इवन इव्हिनिंगला तरी मला जा जाता येईल अशा पद्धतीने. सकाळी उठलो ना तर थोडं डोक्यामध्ये थोडं पेन होत होता मला, म्हणजे जड पडलेलं होतं डोकं. मी विचार केला की आणखीन स्ट्रेस दिला तर डोकं दुखायला लागलं तर मग पार मग पार वाट लागणार. मग ते मी विचार केला की जाऊ देत, असू देत, संध्याकाळी सायंकाळी पण आपण जाऊ शकतो तर नो प्रॉब्लेम. तर आता निघालो ऑफिसला. ऑफिसमध्ये काम आहे आज, ते इम्पॉर्टंटच आहे थोडं, ते कंप्लीट करायचं आणि मग घरी यायचं. काय करणार, ऑफिस एक ऑफिस. दोन दिवस वर्क, तीन दिवस वर्क फ्रॉम होम आहे. तर सध्या मागच्या दोन तीन आठवड्यापासून माझे फक्त दोन two days work from home होतंय आणि बाकी तीन दिवस तर माझ्या ऑफिसमध्ये चालले. सो गुड, नो प्रॉब्लेम, आपल्याला कंटेंट मिळत आहेतच, तर चालू देऊयात. आज रिस्क घ्यावी का नाही घ्यावी मी विचार करतोय. मोरवाडीच्या इथं कामं चालली आहेत, चिंचवडमधून जावं. ठीक आहे, चिंचवडमधून जाऊ शकतो आपण, आपल्याला आहे तेवढा वेळ, नो वरीज. तो करूया आपण या व्लॉगला सुरुवात. तर मी कॅलरीज काउंट करतोय, मी काय इनटेक करतोय आणि आउट गोईंग काय होतंय सर्व मी काउंट करतोय. म्हणजे ही ज्याच्याने मला माहीत राहील की माझं जे इन कॅलरीज आहेत वर्सेस कॅलरी बर्न आउट किती होत आहेत ते सर्व सर्वच्या सर्व मी काउंट करतोय. So this is this is my way to loss the weight. आणि हे माझं तिसरं तिसरं ट्रान्सफॉर्मेशन आहे, ठीक आहे ना. याच्यापूर्वी मी ट्रान्सफॉर्मेशन केलं आहे, पण त्यावेळेस मी शूटिंग वगैरे एवढं काही करत नव्हतो. मी इथे टाटा कंपनीच्या जवळ आलो तेव्हा मला ती लक्षात आलं, गुड न्यूज आली, सिएरा आली आहे. Nineties kids, our dream car Tata Sierra is back again, the legend is come back. पण म्हणजे ती त्यावेळची जी सिएरा यायची तिचं ते बॅक पोर्शन होता हा कम्प्लिटली ग्लास होता, ग्लासवाला होता. पण ह्यावेळेस I guess त्यांनी तसं ठेवलेलं नाही आहे. ऑब्व्हियसली सेफ्टी रिझन, कारण कम्प्लीट ग्लास देणार तर नाही का, तो एक चान्स रिस्क आहे ती. कारण पूर्वी तेवढ्या गाड्या नव्हत्या तर तो एक ठीक होतं की सिविक सेन्स त्यावेळेस प्रॉपर होता आणि गाड्या कमी असल्याने लोक, जी पब्लिक होती ती ऑब्व्हियसली एकमेकांना सांभाळून चालायची. आता बघू शकता तुम्ही, आता एक माझ्या शेजारून हॅरियर गेली. सध्या ना इथे हे डंपर्स फार वाढलेत आणि जाम करतायत, ट्रॅफिक खूप होते इथं. एका साईडने ते यांनी कॉर्पोरेशननी खड्डे खंदून ठेवलेले आहेत, ते सिवेजचे असतात ना इनलेट, तिथं खड्डे खंदून करून ठेवलेले आहेत. तर तिथून गाडी निघायला आई बापरे, इथे बऱ्याच ठिकाणी काम चाललं आहे. औच. आणि हे डंपर फार येतात आणि त्याच्याने ना ट्रॅफिक ट्रॅफिक एक ट्रॅफिक ट्रॅफिक दोन ट्रॅफिक ट्रॅफिक तीन ट्रॅफिकच. चलो भागलो भाई, हम तो है. आज मी जाणार आहे चिंचवड मार्गे. तुम्हाला काल कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की कालच्या नाही म्हणजे आज जो व्हिडिओ येणार आहे ना त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की त्या मोरवाडीच्या इथे ना वर्किंग चाललं आहे, वर्किंग प्रोग्रेस आहे रोडाचं, तर तिथे ट्रॅफिक जाम होत आहे. मी इथे दोन तीन बापरे दोन तीन महिन्यापासून जायचं सोडलं होतं, पण मी पुन्हा या रोडने जातोय मी. अरे बापरे, हे रो कार फ्रेशनर लावलंय, काचेची बॉटल आहे, अर्धा कटा हुआ ऍपल, तर ती उधळते, तिला थोडं आणखीन टाईट करावं लागेल, अदरवाईज काच ब्रेक करायची माझं ते. आणि हो, आपला हेल्दी हेल्दी डेचा ट्रान्सफॉर्मेशनचा तिसरा दिवस आहे. तुम्ही म्हटलं की तिसऱ्या दिवशीच मी आज जिम जिम स्किप केली, जिम नाही स्किप केली, पण माझा डाएट आहे जो मी सेट केला आहे, मी तोच घेणार, चेंज नाही करणार त्याच्यामध्ये. ॲज I से की what you what you eat on every day basis त्याला तुम्ही काउंट करायचं असतं. कधी फॅट लॉस करायचं आहे, वेट लॉस करायचं आहे, तुम्ही काय खातायत आणि किती कॅलरीज तुम्ही बर्न आउट करतायत, ह्या दोघांमध्ये किती डेफिसिट आहे, त्या डेफिसिटवर तुमचं वजन कमी होणार असतं. आणि ऑ मी असंही कॅलरी डेफिसिटमध्ये आहेच. कॅलरी डेफिसिट तुम्ही कसंही ठेवू शकतात. इधर तुम्ही फूड कन्झ्युम फूड जे कन्झ्युम करतायत त्याच्यातून तुम्ही डेफिसिट करा किंवा तुम्ही वर्कआउट करा. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एकदम सिम्पल सिम्पल एक्झाम्पल एक्झाम्पल देतो. तुमचा कधी डेली कॅलरीचं कन्झम्पशन तुझं ट्वेंटी फोर हंड्रेड किंवा ट्वेंटी फाय हंड्रेड आहे, let suppose it's a twenty five hundred, तर तुम्हाला दोनशे ते तीनशे कॅलरीच्या डेफिसिटमध्ये राहावं लागेल. म्हणजे तुम्हाला बावीसशे किंवा तेवीसशे ह्या कॅलरीच्या रेंजमध्ये तुम्हाला फूड कन्झ्युम करावं लागेल. तेव्हा तुमची बॉडी ट्रिगर होते, कारण तो जो डेफिसिट आहे तो भरून काढायला बॉडी मग तुमची तुमचं जे फॅट आहे, जे स्टोर्ड एनर्जी आहे त्याला युटिलाइज करते. हां, मग तुम्ही जिम करताय तर तो कॅलरी डेफिसिट आणखीन वाढतो. पण मी ज्या दिवशी आज माझी जिम स्किप झाली तर मी आज ट्राय करणार की मी कॅलरी डेफिसिटमध्ये फूड कन्झम कन्झम्पशन आहे माझं, मी डेफिसिटमध्ये राहणार. आणि जर का सं सायंकाळी माझी जर का जिम झालीच तर well and good, no issue. हे धुकंच असावं बरं का. आम, आता समजून घ्या, मला तर वाटतं धुकंच आहे, इथे काही सांगता येत नाही. पुण्यामध्ये धुळं पण असू शकते. बिर्ला हॉस्पिटल. आणि हेच वातावरण काही दिवसापूर्वी ना पाऊस चालला होता ना, अरे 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 अरे, फार ते पाणी साचायचं आणि काय. अरे वा, साईडने पोलो, ग्रे कलरची, सिल्वर कलरची पोलो ह्या साईडने, डाव्या साईडने रेड कलरची पोलो उभी आहे, समोर एक पोलो उभी आहे. वा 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 वा. आणि विशेषतः म्हणजे ह्या दोघं ड्रायव्हर जे आहेत ते लेडी ड्रायव्हर आहेत. <laughs> मी ट्राय करतो बरं का नेहमीच की ॲटलिस्ट माझ्या कारमध्ये आणि समोरच्या कारमध्ये किंवा कोणती पण व्हेकल असू द्या, त्यामध्ये ॲटलिस्ट एका कारची स्पेस असली ह असायला हवी. थ्री सेकंड रूल्स, जर का इमर्जन्सीमध्ये ब्रेक लावण्याची वेळ आलीच तर तेवढ्या तेवढा वेळ मिळाला पाहिजे, तेवढी स्पेस मिळायला हवी गाडीला इमर्जन्सीमध्ये थांबायला, नाही का? हो, मी तो रूल फॉलो करतो, थ्री सेकंड्स रूल. वा वा वा, खरंच मस्त वातावरण आहे आज हा. छान वाटतं बाहेर. आणि हा सिग्नल लागलाय भूमकर चौकाच्या अगोदरचा.
पण कम्पॅरेटिव्हली मला असं वाटायला लागलं बरं का, मी ज्या रेग्युलर रूट रूटने जातो ना कसपटे वस्तीतून, त्यापेक्षा आज मी इथे लवकर पोहोचलो. म्हणजे हायवेला पटकन चढेल मी आज, हायवे लवकर जाईल असं. रिपीट रिपीट करतोय मी बऱ्याचशा गोष्टी. मी सांगितलं गाईस तुम्हाला, मी अजूनही कच्चा युट्यूबर आहे, असा पक्का युट्यूबर नाही झालेलो मी आणखी. इतर जे आहेत जसे बोलतात, थोडा नर्वसनेस येते बरं का कॅमेरा समोर. ठीक आहे, it's okay. Hope इथे बी आर टी साठी काही करत नसावे, जस्ट सिम्पल डिवायडर असावं. सिग्नल सुटलाय. समोर तर बिल्डिंग पण दिसत नाहीये. हे धुकं नाहीये आपलं, सॉरी हे धूळ नाहीये, धुकच आहे. वा, ट्रिपल सीट. काका काका तिघ काका लोक आहेत. ह्या खतरो के खिलाडी तिघ काका लोक. इथे गाडी ना हायवेला क्रूज करायला वेगळीच मजा येते. आ हा हा, अरे यार, डंपर काहीतरी घेऊन चाललाय बरं का. तुम्हाला आवाज येत असेल तर माहित नाही मला, काहीतरी गुड. <laughs> रेती नेत असेल ना तर त्याचे रेतीचे दाणे पडतायत. आ बाबा, आलो आलो आलो. पोलो एक पोलो, पोलो फार दिसतायत भाई. पोलो तो लव है, पोलो तो लव है भाई, लव. आणि एक ट्रक गाणं म्हणत चाललाय बरं का, I guess पाठीमागे काय. आय हाय, गुलाबी थंडी, आय हाय, मस्तच. Hello guys, welcome back. आणि आज इंटरनॅशनल mens Day आहे, तर आमच्या ऑफिसमध्ये बरंचसं सेलिब्रेशन वगैरे झालं त्याचं. मलाही माहीत नव्हतं, इवन कोणालाच माहीत नव्हतं. आम्हाला सरप्राईज दिलाय. सरप्राईज काय दिला तर घरी जाऊन बघूयात आपण. ते ओपन नाही केलंय मी, बरेच काम होते आज, बरेच मीटिंग्स होत्या. इवन साडेपाच वाजेला सुद्धा शेवटची कॉल होता आणि सिक्स वाजेला आम्ही निघालो. आत्ता वाजले सव्वा सहा.
जिम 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 बघतो मी, ट्राय करतो अटेंड करण्याचा. नाही जरा तर आपण असं डेफिसिटमध्ये आहोत आज, पण मी ट्राय करणार नक्कीच जिमला जाण्याचा. उद्या आणखीन एक महत्त्वाची मीटिंग आहेत, बॅक टू बॅक दोन मीटिंग सेट झाल्या आहेत, तर त्याचं प्रिपरेशन करावं लागणार मला. चला तर निघालो आहे आता. आता तर इथे ट्रॅफिक जाम लागायला लागला, गेटमधून बाहेर निघाला ट्रॅफिक जाम लागला. आ माझ्या पाठीमागे बऱ्याचशा कार येऊन उभ्या आहेत, पण कोणी हॉन्किंग करत नाही. हा <laughs> जसं म्हणलं की हॉन्किंग करत नाही तर मागच्याने हॉन्किंग केली. आम्हाला गिफ्ट मिळालंय मेन्स डेचं. ते गार्गी आता तुमच्यासाठी ते अनबॉक्सिंग करणार त्याचे. करा मॅडम, करा स्टार्ट. बिलकुल ऑफिसचं काम नाही करत आहे मी, बिलकुल नाही. उद्या एक मीटिंग आहे माझी, इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्याचं प्रिपरेशन करतो आहे. ते झाल्यानंतर बघूया. बरं, तर सकाळी सांगितल्याप्रमाणे नाही झालं, जमलंच नाही मला जिमला जायला. थकून आलो होतो, बरंच मीटिंग्स होत्या आजसुद्धा, मेन्स डेचा प्रोग्राम पण होता, त्याच्यामुळे मला नाही जमलं जायला. कॅलरी डेफिसिटमध्ये राहायचं आज प्लॅन होता. तर मी <coughs> रात्रीला नट्स खाल्लेत आणि झोपते वेळेस मी फक्त प्रोटीन शेक घेणार. म्हणजे जो आजचा कॅलरीचा जो कोटा होता माझा, हा तो तिथपर्यंत राहील, म्हणजे डेफिसिटमध्येच राहील. पण स्किप करणं, जिम स्किप करणं म्हणजे हे सध्या योग्य नाही. मला असं वाटलं की तुम्ही स्प्रेचं हे केला, मग मी वेट केला, पण ठीक आहे. तर आता वाज वाजतायत रात्रीचे दहा. जेवण वगैरे करून बसलो आहे आता. ऑब्व्हियसली रेस्टिंग टाईम आहे, ते काम उरक उरकतो, व्हिडिओ एडिटिंग करणार, म्हणजे ऑलरेडी करतोय. थोडं उरलेलं जे असेल बाकी टच टचअप वगैरे ते ते त्याची करून घेणार आणि माझं काम आराम. So stay tune. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
गार्गी स्टडी करते, थोडा गुस्सा आ गई है लडकी. ठीक आहे, हम्म? चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then take care, हसत राहा, मजेत राहा.